नमस्कार मंडळी, तर सध्या काय आलं आहे थोडंसं ढगाळ वातावरण, त्यात अधूनमधून थंडी असते, त्यामुळे वातावरणातल्या बदलामुळं भल्या भल्या माणसांनासुद्धा या वातावरणाच्या बदलामुळं शरीरामध्ये बिघाड होताना दिसतंय. तर बाळालासुद्धा का नाही थोडंसं छाती भरल्यावानी वाटायलं आहे, म्हणून कारभारणीचा फोन आला, लगेच आज इकडे सासरवाडीला आलो आहे बघा. इकडं आमच्या सासूबाई आहेत आणि इकडं तुमच्या वहिन्या आहेत.
नमस्कार. आणि आमच्याकडे जरा पाऊस पण झाले त्यामुळं.
पाऊस पण झाला का?
होय, त्यामुळं जरा म्हटलं सर्दी जरा छाती वगैरे गच्च होतं, म्हटलं दवाखान्याला एकदा जाऊन येऊया.
बरं. त्यामुळं आता आम्ही सलगरे म्हणून गाव आहे इथं, तर तिकडं चालू आहे बघा.
तर आपण आता सगळं आवरलेले आहे, कानाला वगैरे असं आपण बांधून आहे ना, आता आपण दवाखान्याला चाललेले आहे. ए चल समृद्धी, चल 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 ये. नाही घेणार, चाललं ते. चल, बस ना. ठेव. इकडे ये तू, इथं मध्ये बस. सुकश.
किती अंतर आहेत ना सलगरे?
ते पाच किलोमीटर आहे ना?
पाच किलोमीटर आहे फक्त.
होय, पाच किलोमीटरच आहे.
आलं का हॉस्पिटल?
हो, आलं की.
हेच का?
हो, इथं डॉक्टर जाधव.
हम्म.
खाली उतर बा. चल. किती नंबर आहे? अजून एक सात आठ एक नाही, बाळाला दाखवायचं होतं जरा. गाव कोणतं? रडती. इकडे इकडे बसतो मग तोपर्यंत. नंबर आला की बोला. समृद्धी इकडे बस. ये.
या, नमस्ते.
नमस्कार.
ये बस.
या.
हां,
कोणाला बाळाला दाखवायचं तुमचं?
हो बाळा
हां बाळा,
चला इकडे तपास.
ये समृद्धी इकडे, बाळाला दाखव ये.
काय त्रास आहे बाळाला?
छातीवर
बाळाला छाती भरले बघा, आणि रात्री जरा जास्त त्रास होते, श्वास वगैरे येत नाही बरोबर.
हं. छाती गुरगुर वगैरे काय करते?
होय करते.
गारठ्यात बाहेर वगैरे जास्त काढला नाही ना?
नाही नाही, बाहेर काढलंच नाही.
हं, बरं.
आणि ते परवा जरा थंडी होतं त्यामुळं आणि पाऊस पण झाले.
हं. गारठ्यामुळे बऱ्याच वेळी लहान मुलांची छाती भरते अशी.
हां.
तर ती छाती भरत्या त्यासाठी आपलं आईचं दूध पण महत्त्वाचं असते.
होय.
गरम गरम दूध पाजवणे, बाहेरचं काय त्याला वरचं दूध न पाजवणे
नाही, वरचं वगैरे काय देत नाही.
ते गरजेचं आहे. अंगावरचंच दूध असेल तर आईनं सुद्धा आहार चांगला केला पाहिजे, म्हणजे थंड आहार करायचा नाही.
होय.
आईनं गरम गरम पाणी पिलं पाहिजे. जेवढं गरम पाणी पिल तेवढं ते पचायला त्याला हलकं होते दूध, आणि ते हलक्या दुधामुळे छाती भरायची शक्यता, कफ साठायची शक्यता कमी होते.
हलकं. कमी.
मग थोडंसं गरम घेत जावा तुम्ही कुठला पण आहार घेताना.
आणि ला हां. होय, गरमच घेतोय.
हां
आणि ते अंगाला जरा लाल लाल असं फोड्या सगळीकडे उठले बघा.
हां, ते थोडंसं उष्णतेमुळे उठते ह्या सीझनमध्ये बऱ्याच वेळी, ॲलर्जिक टाईपमध्ये पण उठते तसं.
हां. हां. अलर्जी टाईपमध्ये.
हां, त्याचा औषधोपचार
म्हणजे आता हां, एवढं थंडी आहे तरी पण उठले त्यामुळं.
उठते की इथं हवा कमी खेळते ना, इथं त्याची मान आहे का नाही ती छोटी आहे तुमच्या बाळाची, मानेमध्ये आणि डोक्यामध्ये अंतर कमी आहे, ते कमी असल्यामुळे त्यामध्ये हवा खेळत नाही.
हां. हां. कमी.
ती हवा न खेळल्यामुळे इथं बऱ्याच वेळी असं पुरळ उठतात. त्यासाठी थोडंसं हवा जावी ह्या हिशोबानं आपण इथं वागलं पाहिजे. थोडंसं पावडर वगैरे दिली, त्याचे औषध दिलं की ते कमी होऊन जाईल.
हो, चालतं म्हणजे.
आता छाती भरणं आहे का नाही त्यासाठी थोडंफार औषधोपचार आणि काळजी घेणे एवढं गरजेचं आहे.
हां.
त्याची छाती तुम्ही गरम फडक्याने शेकला तरी चालतंय, थोडंसं तिळाचं तेल गरम असते किंवा सरसो तेल त्यानं सुद्धा तुम्ही छातीला मसाज केला तर उष्णतेमुळे त्याची छाती भरण्याचं प्रमाण कमी होते.
मोहरीचं. हां. हो, चालेल.
आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा आहार महत्त्वाचा आहे यासाठी. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाळाच्या छातीला सुंठीचं चूर्ण मिळते तर त्याची पेस्ट करून तुम्ही जरी छातीला लावला, कपाळाला लावला तर ते कप पातळ करायचं काम करते आणि बाळाची छाती भरलेली कमी होऊ शकते.
हां. हो का? हो, चालते.
ह्या थंडीमध्ये शेकणे आणि ह्या दोन गोष्टी केल्या तरी बाळाच्या ह्याच्यामध्ये भरपूर फरक पडू शकतो.
हो.
त्याच्या व्यतिरिक्त जास्त छाती भरत असेल तर तुम्ही वाफ पण वापरू शकताय बाळाला.
वापर.
वाफ दिला तर देखील लवकर कमी होते.
चाल.
त्यासोबत औषधोपचार जर केला तर चांगल्या पद्धतीने त्याला फरक पडू शकतो.
हां. चालेल.
बघा मग औषध देऊया तुम्हाला, वाफ घेत राहा, फरक पडेल बाळाला.
हो, चालेल. हो.
आणि हे सांगितले त्याप्रमाणे तुम्ही करा.
हो, चालते, करते मी.
हां, ओके, घ्या बाळा.
हो.
तर त्याला थोडंसं वाफ देणं गरजेचं आहे. तर वाफेसाठी आपण टूब देतोय. तर ह्या ट्यूब आहेत त्या सकाळ संध्याकाळ अर्धे अर्धे ट्यूब घालायची आपल्याला. तर ह्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल असतात, तर ते पार्टिकल हलवून एकत्र त्या ह्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतरच ह्या ट्यूबचा वापर करायचा आहे. ह्या ट्यूब जर अशाच ठेवल्या गेल्या तर त्याचे पार्टिकल खाली सेटल होतात, ते पार्टिकल सेटल झाल्यामुळं त्याचा रिझल्ट येत नाही. तर वाफ देताना बऱ्याच वेगवेगळ्या नमुन्याच्या ट्यूब असतात, तर ह्या ट्यूबचा ह्या पद्धतीने वापर केला तर बाळाच्या मध्ये आपल्याला चांगले रिझल्ट येतील. त्याच्यासोबतच आपण त्याला छाती भरले त्यासाठी आपण हे एक औषध देतोय. तर हे एक अडीच मिली त्याला गरजेप्रमाणे दोन ते तीन वेळा जर तुम्ही पाजला तर त्याची छाती भरण्याची प्रक्रिया ही कमी होऊन जाईल. दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला ह्याचा फरक पडेल. त्यासोबतच मगाशी सांगितलेलं जे आहे तुम्हाला बाळाला ते छातीला गरम ठेवणे वगैरे ही प्रक्रिया केली तर बाळाला लगेचच फरक पडायला सुरुवात होईल.
सुरुवातीच्या पहिल्या तीन महिन्यात काय काय काळजी घ्यायला पाहिजे?
लहान बाळांची प्रतिकारशक्ती कमी असते, त्यामुळे त्यांना सकाळच्या थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये बाहेर काढायचं.
हं, बरोबर.
कोवळं ऊन संपलं की तुम्ही बाहेर नाही काढलं तरी चालते. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी मिळतं. थोडंसं बाळ उघडं पाहिजे, थोडंसं दाराच्या आतल्या बाजूला बसायचं, ऊन येते अशा ठिकाणी जे पिवळ्या रंगाचं तांबडं फुटतंय म्हणते बघा, त्यावेळच्या उन्हाची बाळाला गरज असते, व्हिटॅमिन कमी पडते.
हं, हं. अच्छा.
कारण हल्ली आईमध्ये पण व्हिटॅमिन कमी असण्याची आपल्याला तक्रार बऱ्याच वेळी दिसते.
बरोबर.
त्याच्यासोबत बाळाला उबदार ठेवणे या थंडीच्या दिवसामध्ये.
हं.
आता सध्या ऋतूचा बदल आहे, आता सध्या कार्तिक आणि मार्गशीर्ष महिन्याचं मध्य आहे किंवा मार्गशीर्ष सुरू झाला आहे, तर त्यामध्ये थंडी पडायला सुरुवात होते, ऋतूचा बदल होतोय. तर त्यामध्ये आपण बाहेर जास्त न पडणं, अमावस्या पौर्णिमेच्या टायमाला हवामानामध्ये बदल पडतात, तर ते आपण व्यवस्थित हँडल करणं गरजेचं आहे. तर त्या दरम्यान तीन चार दिवस अगोदर आणि नंतर आपण स्वतःची काळजी घेणे, आहारात थोडंसं शिफ्ट करणे आईच्या सुद्धा हे गरजेचं आहे, किंवा सर्वसामान्य माणसाचे सुद्धा.
हं. हं. हां.
तर तो शिफ्ट कसा करायचा, तर ऋतुचर्या म्हणून सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये.
हं.
तर त्या ऋतुचर्येप्रमाणे थोडंसं आपण बदल करायचा, म्हणजे थंड असेल तर थोडंसं गरम आहार घ्यायचा, समजा हवेमध्ये गरमी असेल तर थोडंसं गरम थंड आहार घ्यायचा. अशा पद्धतीने आपण बऱ्याच गोष्टी ॲडजस्ट करू शकतो.
हं. हो.
त्यासोबत बाळाची विशेष काळजी घ्यायची म्हटलं तर त्याला थोडंसं छाती भरत असेल ह्या दिवसात छाती भरणे, खोकला ह्या तक्रारी वाढतात. ह्या तक्रारी वाढल्यानंतर आपण काय उपचार करायचा आणि ह्या वाढू नयेत म्हणून काय करायचं, ह्या दोन गोष्टी ह्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
हो, बरोबर. हं. हो.
ह्याच्यामध्ये कसं आता तक्रारी वाढू नयेत म्हणून गरम उबदार ठेवणे ही एक त्यातली अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आणि त्याबरोबरच आईचा आहार विहार, आईनं गरम गरम खाल्लं पाहिजे, थंड पदार्थ कमी खाल्ले पाहिजे.
हं.
बऱ्याच वेळा आपल्या इथं समज आहे की आईनं फळं खाल्ली पाहिजे, तर ह्या ऋतूमध्ये फळाचं प्रमाण आपण कमी ठेवलं पाहिजे.
हो.
गार जी फळं आहेत, द्राक्षे म्हणा किंवा सफरचंद म्हणा, हे हवामानामुळे गार होतं, किंवा सफरचंद, चिक्कू हे फळं शक्यतो आईनं नाही खाल्ली पाहिजे.
हं, बरोबर. हो.
आईच्या आहारामध्ये तुपाचं प्रमाण जास्ती प्रमाणात पाहिजे.
हं.
तूप जर खाल्लं तर त्या बाळाला सुद्धा तुपाचा अंश गेल्यामुळे त्याला पण भूक चांगली लागू शकते, आईला पण तुपामुळे भूक चांगली लागते.
हं.
तर तुपाचा आहार मातेनं करणं अतिशय गरजेचं आहे. तर तुपामुळे त्याची प्रतिकारशक्ती पण बाळाची वाढू शकते आणि त्यामध्ये वारंवार आजारी पडायचं प्रमाण कमी होते.
हो. हो.
त्याच्यासोबतच आईचं जर दूध जड असेल पचायला तर त्याच्यामध्ये छाती भरणे ही प्रक्रिया होऊ शकते, कारण त्या जड आहारामुळं, जड दुधामुळं त्याच्यामध्ये कफ तयार होतोय आणि आता सध्या कफ साठायला सुरुवात होते.
हां. हो.
आयुर्वेदिक कन्सेप्टप्रमाणे, आयुर्वेदाच्या सिद्धांताप्रमाणे जर विचार केला तर कफ साठायचा आता कालावधी सुरू झालेला आहे, त्याचा प्रकोप वसंत ऋतूमध्ये होतोय.
हां. हां. हं.
तर ह्या कालावधीपासून उन्हाळ्यापर्यंत म्हणजे सर्वसाधारण जर विचार केला तर वसंत पंचमी किंवा रंगपंचमी असत्या त्या कालावधीपर्यंत कफ वाढत जातोय आणि त्याच्या बाळाला छाती भरायची हे प्रमाण ह्या दरम्यान वाढण्याची शक्यता जास्त असते.
हं. हं. हो. हो.
तर त्या दृष्टिकोनातून आईच्या आहारामध्ये हे पदार्थ आपण कटाक्षानं कमी करून गरम गरम पदार्थ आईनं खाणं गरजेचं आहे.
हो, चालेल.
भाकरी असू दे, चपाती असू दे, त्याचा काय जो आहार असेल रेग्युलर तर तो गरम गरम असावा.
हां.
त्यात थंड पदार्थ, आईस्क्रीम वगैरे आईनं अजिबात अशा छोट्या बाळाच्या खाऊ नये.
हं.
पहिल्या तीन महिन्यामध्ये तर फार आईनं काळजी घेणं गरजेचं असते.
हो.
पायात चप्पल घालणे, थंड ठिकाणी न जाणे, बाहेर न फिरणे, बाळाला पण बाहेर पहिल्या तीन महिन्यात न काढणे, कारण वातावरणाशी त्याला मॅच करायचं आहे म्हटल्यानंतर थोडंसं वातावरणाशी मॅच होताना आपण थोडंसं बाहेर काढायचं, त्याला थोडंसं आत घ्यायचं, म्हणजे मिड पोर्शनला आपण राहिलं पाहिजे, तरच आपलं बाळ चांगलं होऊ शकते, तर त्याचं वजन पण वाढू शकते.
हं. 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 हो.
आणि आत्ता सध्या बाळाचं वजन वाढायसाठी कालावधी पण चांगला आहे तसा, कारण आईच्या शरीरामध्ये पण बळ जास्त असतं ह्या ऋतूमध्ये आणि बाळाच्या शरीरामध्ये पण बळ चांगलं वाढू शकते.
हां.
तर त्या दृष्टिकोनातून आपण आईचा आहार व्यवस्थित ठेवला तर बाळाची वाढ चांगली होते, त्याची प्रतिकारशक्ती पण चांगली वाढू शकते.
हं. हं.
आणि बाहेरचं दूध अजिबात घातलं नाही पाहिजे बाळाला.
नाही.
आईचं दूध ज्या त्या आईला म्हणजे म्हैशीच्या बाळाला म्हैशीचं दूध दिले, गाईच्या बाळाला गाईचं त्याच्या आईचं दूध दिले, तसं आपल्या बाळाला आपल्या बाळाचं दूध तेवढंच गरजेचं आहे, तर त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होते.
हं. हं. हो.
ह्या पद्धतीने जर तुमच्या बाळाला व्यवस्थित हँडल केला तर तुमचं बाळ वारंवार आजारी पडणार नाही, डॉक्टरांच्याकडे सारखी सारखी यायची पाळी तुमच्यावर येणार नाही, गजरला गरज त्याची लागणार नाही तुम्हाला.
बरं. हो.
तर मंडळी, मी सलगर या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आहे. डॉक्टरांचा आणि माझा फारसं परिचय नाही. एवढं छान माहिती दिल्यानंतर परिचय न करून घेता जाणं म्हणजे हे चुकीचं ठरेल. त्यामुळे डॉक्टर साहेब, तुमचं मला सगळा परिचय, आपलं शिक्षण आणि आपल्या ह्या क्षेत्रातला किती वर्षाचं प्रॅक्टिस आहे.
माझं नाव डॉक्टर चंद्रकांत शंकर जाधव. माझं शिक्षण बी एम एस झाले एकोणीसशे शहाण्णव पासून आज अखेर म्हणजे जवळजवळ तीस वर्षापर्यंतचा कालावधी आहे आपला. तर सलगरमध्ये आपण सेवा देतोय.
क्या बात आहे डॉक्टर, मस्त आहे. एकदम निस्वार्थपणे डॉक्टरांनी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर. येतो.
Okay, thank you.
धन्यवाद. चला मंडळी, अशा पद्धतीनं सलगर या ठिकाणी खूप छान पद्धतीनं ट्रीटमेंट मिळालेलं आहे आणि डॉक्टरसुद्धा खूप सेवाभाव वृत्तीतनं हे हॉस्पिटल चालवतात. तर मंडळी, किरकोळ विषय होता, पण डॉक्टरांनी इतकं भारी सांगितलं पुढच्या तीन महिन्यात काय काय करायला पाहिजे बाळाच्या आयाने किंवा काळजी घेताना काय काय गरजेचं आहे हे सगळं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. चला आता कारभार नाही
हं. <chuckles>
काय लय काळजी करत होती ना बाळाचं, किरकोळ विषय असतोय, तुला म्हणलं होतं की नाही, तरीसुद्धा काळजी मात्र आपण घ्यायलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
झाली की. होय. हो. होय.
चला जा आता घराकडे.
हो, चालतं, चला.